नमस्कार मित्रांनो मित्रांनो दोन दिवसापूर्वी राज्य मंत्रिमंडळाची एक बैठक पार पडली होती आणि त्या बैठकीमध्ये अनुदान वाढीसंदर्भात अनेक निर्णय राज्य शासनाच्या माध्यमातून घेण्यात आले होते. तर त्याच बैठकीत एक महत्त्वाचा निर्णय होता, तो म्हणजे राज्यातील पोलीस पाटील यांच्या मानधनात वाढ करण्यासंदर्भात. तेव्हा मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या गृह विभागाने आज एक GR निर्गमित करून पोलीस पाटील यांच्या मानधनात साडेसहावरून पंधरा हजार रुपये वाढ करण्यास शासन मान्यता दिली आहे. तर GR काय आहे पहा. राज्यातील पोलीस पाटील यांच्या मानधनात वाढ करण्याबाबत गृह विभागाने दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी म्हणजेच आज निर्गमित केलेला हा GR आहे. तर या जी आरमध्ये शासन निर्णय बघा. राज्यातील पोलीस पाटील यांना दरमहा देण्यात येणारे मानधन सहा हजार पाचशेवरून पंधरा हजार रुपये इतके वाढवण्यात येत आहे. तसेच दोन नंबरचा मुद्दा पहा. सदर मानधन वाढ दिनांक एक चार दोन हजार चोवीसपासून लागू होणार आहे. मित्रांनो, पोलीस पाटीलांचे कर्तव्य आणि जबाबदाऱ्या, वाढती महागाई तसेच महसूल विभागाकडील कोतवालांच्या मानधनवाढीच्या पार्श्वभूमीवर पोलीस पाटील यांच्या मानधनात वाढ करण्यासाठी महसूल व वन विभागाने एक समिती गठीत केली होती आणि या समितीने पोलीस पाटील यांना दरमहा पंधरा हजार इतके मानधन देण्याची शिफारस केली होती. तर त्या अनुषंगाने राज्यातील पोलीस पाटील यांच्या मानधनात वाढ करण्यास मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मान्यता देण्यात आली आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, हा महत्त्वपूर्ण असा GR होता. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.